आता पोट भरून जेवा आणि सोबत वजनसुद्धा कमी करा. मोजके साहित्यात डाएट स्पेशल रेसिपी आज आपण बनवणार आहोत, मूग डाळीचे धिरडे आणि त्यासोबत डाएटची चटणी. अतिशय चविष्ट लागते आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा आहेत. जर तुम्ही डाएटवर असाल, वजन कमी करायचं असेल, हेल्दी लाईफस्टाईल तुम्हाला मेंटेन करायची असेल, त्यावेळेला काय खायचं, कुठला आहार घ्यायचा हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. तर त्याचकरिता मंडळी लंच किंवा डिनरमध्ये काय घ्यायचं जे झटपट आपण बनवू शकतो आणि त्याच्याने आपलं पोटसुद्धा भरलं पाहिजे, तशीच रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर जास्ती वेळ न घालवता चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. तर आज आपण कमी तेलकट डाईटसाठी मूग डाळीचे धिरडे किंवा तुम्ही मूग चिलासुद्धा म्हणू शकता, ते बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे. स्वच्छपणे धुवून 15 ते 20 मिनिटं पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायची आहे. अर्धा तास भिजत ठेवल्यानंतर ही डाळ बघा छान फुलली आहे, पाणी सगळं ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आता ही मिक्सरमध्ये आपल्याला ग्राइंड करायची आहे. ग्राइंड करताना थोडंसंच पाणी मी घेतलेलं आहे, एकदम असं भरट नको वाटून व्हायला म्हणून थोडंसंच पाणी घ्यायचं आहे. खूप जास्ती पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर खूप पातळ होईल आणि तसं आपल्याला नको आहे. आता याच्यामध्ये हे बघा एवढूसंच आलं घेतलं आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्या. आता फाईन पेस्ट करून घेऊया. हे बघा ग्राइंड करून झालेलं आहे. आता आपण मोठ्या वाडग्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. तर एक कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेला, ढोबळी मिरची फक्त एक मोठा चमचा घ्यायचा आहे आणि त्याचसोबत इथे मी मोड आलेले मूग घालणार आहे. उरले होते माझ्या फ्रीजमध्ये अवेलेबल होते, म्हणजे होते थोडेसे, तर असंच कशाला ठेवायचं म्हणून विचार केला आपण याच्यामध्ये घालूया. तर क्रश वगैरे करायची गरज नाही आहे, कच्चे मूगसुद्धा आपण खातो मोड आलेले, म्हणून जेव्हा आपण धिरडे बनवणार तेव्हाच ते शिजणार आहेत. आता याच्यामध्ये एक हिरवी मिरची, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरं, फक्त एवढेच साहित्य घालायचे आहेत. मिक्स करून घ्या आणि मिक्स केल्यानंतर कन्सिस्टन्सी बघायची आहे. जर आपल्याला पातळ हवं असेल बॅटर तर थोडंसं पाणी घालून आपण पातळ बनवू शकतो, किंवा जर तुम्हाला घट्ट हवे असतील, पातळ बनवायचे असतील, त्यानुसार पाणी आपल्याला कमी जास्त याच्यामध्ये करायचं आहे आणि त्यानंतरच आपण मीठ घालणार आहोत. तर इथे बघा कन्सिस्टन्सी आहे तशी, पण आपण थोडंसं पाणी घालूया.
तर मिक्सरच्या भांड्यामधलंच मी घालतीये. हे बघा, थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घालून म्हणजे जे बॅटर लागलेलं असेल ते सुद्धा आपल्याला वापरता येईल. जर बॅटर थोडंसं असं फ्लोईंग असेल, पातळ असेल तर खाताना घशाला घास बसत नाही आणि जर असं घट्ट असेल तर धिरडे थोडेसे असे जाडसर होतात आणि त्यामुळे घशाला घाससुद्धा बसू शकतो. हे बघा, या प्रकारे परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. थोडीशी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. आता पुन्हा हे आपण मिक्स करून घेऊया. तर हे बघा, तर चला मंडळी, चिला किंवा धिरडे काही म्हणू शकता, बनवायला घेऊया. तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे कुठलाही तवा असेल ते तुम्ही घेऊ शकता आणि त्याला फक्त आपल्याला हलकंसं तूप चोळायचं आहे, हलकंसं, आणि तेल घ्यायचं नाही आहे, तूप घ्यायचं आहे, कारण डाईट करताना तुपाचं सेवन करावं लागतं, 1 किंवा 2 चमचे रोजचे, आणि तेल बिलकुलही घ्यायचं नाही आहे. आता किती मोठा किंवा छोटा हवा आहे त्यानुसार बॅटर याच्यामध्ये सोडायचं आहे आणि हलकंसं पसरून घ्यायचं आहे. जेवढं जमेल तेवढं पातळ करा, म्हणजे आतून सुद्धा व्यवस्थितपणे शिजेल, कच्चट लागणार नाही आणि मुख्य म्हणजे कमी वेळ लागेल. रोजची आपली धावपळ असते, सकाळची घाई असते, कामं असतात भरपूर सारे आपल्याला सगळ्यांना, म्हणून जेवढं पटकन आपल्याला कुठलीही गोष्ट करता येईल तसं करायला बघायचं. मी याच साईजचं घातलेलं आहे कारण या साईजचे 2 धिरडे पर पर्सन पुरेसा आहे. आता वरून द्यायचं आपल्याला झाकण आणि लो फ्लेमवर साधारण 4 ते 5 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण फ्लिप करून घेऊया. परफेक्ट, काय सुरेख रंग आलेला आहे बघा. आता तुम्हाला हवं असेल थोडं वरून तूप घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. आता पुन्हा 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवरच होऊ द्या. फ्लेम जास्ती हाय करू नका, नाहीतर वरचं जी लेअर आहे ती करपून जाईल आणि आतमध्ये कच्चट राहील आणि तसं आपल्याला नको आहे. आतपर्यंत शिजलं पाहिजे. तर मंडळी 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, फ्लिप करून घेऊया आणि तुम्ही बघू शकता सुरेख रंग आलेला आहे, झालेला आहे आपलं धिरडं.
तर चला आता आपण काढून घेऊया. तर मंडळी याच प्रकारे दुसरं धिरडंसुद्धा तुम्ही करून घ्या. जर फक्त तुमच्यासाठी बनवत असाल म्हणजे एका माणसासाठी तर 2 धिरडे पुरेसे आहेत, पण जर घरात बाकी जणांसाठी तुम्हाला बनवायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता. त्यानुसार तुम्ही बॅटर तयार करा आणि हे जे उरलेलं बॅटर आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. समजा सकाळी बनवले तर संध्याकाळी पुन्हा बनवू शकता किंवा दुसऱ्या दिवशीसुद्धा राहतो फ्रीजमध्ये, 2 ते 3 दिवस राहतं, काहीच होत नाही, म्हणजे खराब होत नाही. तर तुम्ही ठेवून पुन्हा दुसऱ्या दिवशी बनवू शकता. तर आपण चिल्यासाठी म्हणजे धिरडेसाठी एक चटणीसुद्धा बनवणार आहोत. हिरवी चटणी, हेल्दी चटणी. याच्यामध्ये आपण फोडणी वगैरे काहीच देणार नाही आहोत आणि खरंच अतिशय चविष्ट लागणार आहे. तर चला आता घेऊया एक वाटी खवणलेलं ओलं खोबरं. आपण याच्यामध्ये तेल वगैरे घालणार नाही आहोत, पण खवणलेल्या खोबऱ्यामध्ये चांगलं फॅट्स असतं जे आपल्याला गरजेचं असतं. तर एक वाटी घेतलेली आहे. जर तुम्हाला प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यासोबत तिखटप्रमाणे तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार मिरच्या घ्यायच्या आहेत. मी 4 मिरच्या घेतल्या आहेत, मूठभर कोथिंबीर आणि अर्धी मूठ पुदिनासुद्धा घेतला आहे. त्यासोबत आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ आणि अर्ध लिंबाचा रस. आता घालूया थोडंसं पाणी आणि ग्राइंड करून घेऊया. तर मंडळी बघा, ही आपली चटणी झालेली आहे. आता काही असलं, पकोडे बनवले एअर फ्रायरमध्ये किंवा चिला बनवला किंवा कुठलंही भजी समजा काहीही, त्यासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. आता एका बाडग्यामध्ये काढून घ्या आणि सर्व करून घेऊया.
तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आता दुपारचं जेवण असो, रात्रीचं असो किंवा सकाळीच तुम्हाला पोट भरून खायचं असेल कारण दिवसभर तुमचं काम असेल, तर कुठल्याही वेळा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.